बर झाली ना एकदाशी मनाची शांती झाली ना बाई. तुझे व्हिडिओ ना जर असं काम करता वेळी पण असू देत ना, नखरे करत कमेंट करता येते, काम करायला लागते मला. फरमाईश तुमची, काम करताना कर. आणि या इथे कांदा चिरायला इथं डोळ्यातनं पाणी यायला लागले. कुठलं गाणं आठवलं माहिती का मला? टन टन वाजलं मटण शिजलं हाडान दुखतीया दाढ सजनी रसा रसा वाढ ग, असं गाणं आठवलं, दाढ दुखा लागली. काय स्पेशल आज तुमच्याकडे आहे? काय स्पेशल असलं तर सांगा, कमेंट करा. आमच्याकडे आमच्याकडे काय, आमची काय माळकरी लोक आहेत, त्याच्यामुळे काय स्पेशल असं काही नाही, नॉर्मलच. खरंच पटत नाही तुम्हाला एक सांगून तर काही नाही. फ्लावर आहे, फ्लावर फ्लावर वाटाण्याची भाजी बनवते आणि थोडंसं कांदा आता चिरायला लागले असं. मग म्हटलं तुम्हाला दाखवू, मी पण काम करते बरं का. काम करतेला व्हिडिओ हाच आहे, कांदा चिरतेला. दुसरं काम साडीत नाही करता येत नाही. नाही नाही सगळं आवरलंय माझं. आणि आत्ता ना थोडंसं फ्राय करायचं आहे कांदा मला, त्याच्यामुळे थोडंसं रफली रफली कांदा कट करून घेते म्हणजे फ्राय करायला बरं. तसं माझं जेवण वगैरे सगळं आवरले आणि आत्ता एक व्हिडिओ पण करून दाखवला तुम्हाला, तो पण व्हिडिओ बघा म्हणजे समजेल तुम्हाला खरोखर मी काम करते बरं का. प्रामाणिकपणे सांगते मी काम करते, पटत नाही त्याला मी काय करू. असं पूर्ण काय म्हणजे असं हे करून मला काय जमायचं नाही ते सगळं करून वगैरे दाखवायला, जेवढं जमतं तेवढं सांगते तुम्हाला. चला काम सुचू दे जरा, तुमच्याबरोबर बोलत राहिले की मला काम सुचतच नाही, असंच होऊन जातं.